आज आपला विषय आहे की वाळल्या चाराचं दूधधंद्यात असलेलं महत्त्व काय आहे लक्षात घ्या वाळला चारा दूधधंद्याच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे आपल्या शेतकरी मंडळींच्या डोक्यात फक्त हिरव्या चारा महत्त्वाचा आहे असं वाटतं पण तसं नाही आहे लक्षात घ्या वाळला चारा हा गाईला रवंत करायला उद्युक्त करतो आता ह्याचं गणित कसं आहे गाईच्या सत्तर ऐंशी लिटर पाणी असतं या पाण्यावर जेवढा चगाळ म्हणजे तरंगणारे पदार्थ साठतील तेवढा रवंथ वाढतो आणि रवंथ ह्या हा दूध धंद्याचा पाया आहे लक्षात घ्या जेवढा रवंथ करू द्याल तेवढं तुमचं दूध वाढेल आणि एक वाक्य लक्षात ठेवा दूध धंद्यात पैसे जर कमवायचे हो असतील तर कमीत कमी दहा तास रवंत करू द्यायला पाहिजे एवढा वेळ गायला आपण मोकळा द्यायला पाहिजे